अ, म- भाजप म्हणजे खासदारकीचा उमेदवार हे महायुती ठरवेल. देवेंद्रजी, अजित पवार साहेब, अ, शिंदे साहेब हे एकत्रित जो उमेदवार देतील, आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचं आहे, त्यामुळे महायुतीचा जो उमेदवार असेल, जो धाराशिवसाठी लोकसभेला उमेदवार असेल, त्याचा मन लावून प्रचार करून आम्ही त्यांना एकशे एक टक्के निवडून आणणार आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करणार. त्यामुळे अ, उमेदवार कोणी पण असला तरी आम्हाला त्याचा विषय नाही आहे आणि तो उमेदवार ठरवतील ते भाजपवरून देईन किंवा जे महायुतीचं होईल उमेदवार सांगतील त्याचं, अ, तर म्हणजे मला सांगण्याचा अधिकार काही नाही आहे.
नाही, धाराशिवसाठी पार्थ पवार सुद्धा इच्छुक आहेत.
नाही, रा-
नाही, असले तर चांगलं आहे ना. जे कोण उमेदवार आहे, सुनेत्रा आत्या असतील, पार्थ पवार असतील, अ, कोणी पण असतील,
आपण पण इच्छुक.
आपल्या पण नावाची चर्चा आहे.
नाही, चर्चा होऊ देत ना. जे वरतून आल्यावर मी घेईन ना प्रेस कॉन्फरन्स परत.
पक्ष ज्यांना संधी देईल.
आपण इच्छुक आहात का?
नाही, मला काय, मी पंधरा वर्ष काम करते, मी आता इच्छुक आहे म्हणून काम करत नाहीये. आणि पक्षाने जर भाजपने संधी दिली मला तर निश्चित लढवेल की खासदारकी, का नाही लढवणार?